नेमके मंगेश साग साबळे आक्रमक का झाले सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याचं कारण असं आहे ठेकेदारांना काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदारांची औकाद नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला का कशाला शासन बजेट देत नाही म्हटलं मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या डोक्यावर पाणी आणायला लावला आणि म्हणून सरपंच मंगेश साबळे नेहमी वेगवेगळ्या आंदोलनामुळे चर्चेत असतात आता मंगेश साबळे हे वेगवेगळे वेग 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 वे� आंदोलन करत असले सोशल मीडियावर त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देखील मिळालेली आहे पण मात्र त्यांच्या आंदोलनामुळे गावकऱ्यांना आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देखील मिळाला यांनी ज्या पद्धतीने के के केली आहे कशामुळे केली आहे बघा हा व्हिडिओ नमस्कार हॅलो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेला आहे जलजीवन मिशनचं काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जलजीवन मिशनच काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खाता चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेणीच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष द्याय ना टक्केवारी घेतली काय असं का वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता की भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरच खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या सिओनच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणा लावल्या असतील म्हणून हे कामा थांबलेल्या असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जलजीवन जीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे पक्षा पाणी या ठिकाणी आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याचं कारण असं ठेकेदाराला काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणते मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होतं आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदच्या आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंबरी तालुक्याची वस्तू मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जल जीवन मिशनचं आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिलं नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शिव लोकांनी टक्क वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन हे एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कपले झालं आणि म्हणून सीओ तात्काळ मिटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येत आहे माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मीना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे ये त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय